नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetisalla या शेतकऱ्यांच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती मी संजय आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण चिंच शेतीविषयी बरीचशी माहिती पाहिली होती इथून मागच्या व्हिडिओमध्ये, आणि आज आपण थोडी सीताफळाबद्दल माहिती पाहणार आहोत. आपण आपल्या शेतामधील एक 1.5 एकरचा तुकडा आहे आणि या 1.5 एकर क्षेत्रामध्ये आपण सीताफळाची लागवड केलेली. तर सीताफळाला आता हे आपण झाड पाहू शकता, जून महिन्याच्या 7 तारखेला लागवड केलेली, म्हणजेच आता जवळजवळ 5 महिने कंप्लीट होत आहेत. तर झाडाची अवस्था आपण पाहू शकता कशा प्रकारे आहे, व्यवस्थित ब्रँचेस. त्याच्यानंतर लागवडीच्या नंतर आपण एक दीड महिन्यांनी आपण पहिली छाटणी घेतली होती आणि त्याच्यानंतर आता ही झाडाला अशी ब्रँचेस फुटलेले आहेत अशा. तर शेतकरी मित्रांनो, याच्याबद्दल जर माहिती सांगायचं झालं तर आपण ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस त्याला 1 बाय 1चा पिशवीच्या आकाराचा एक थोडा खड्डा करून त्याच्यामध्ये रोप लावलेला आहे. आणि त्याच्या अगोदर पूर्व मशागत करायची म्हणलं तर 2 बाय 2चा एक खड्डा खणून त्याच्यामध्ये शेणखत वगैरे टाकून त्याला भुजून घेतलेला आहे मे महिन्यामध्ये. आणि त्याच्यानंतर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये याच्यामध्ये रोपांची लागवड केलेली. त्याच्यानंतर 1.5 महिन्यांनी पहिली छाटणी आणि कलमपट्टी सोबतच काढलेली आपण. 1.5 महिन्याच्या छाटणीनंतर छाटणी करताना वरचा शेंडा 2 फुटाच्या वरचा जो शेंडा आहे तो कट करून खालची जी पानं आहेत ती सगळी काढून टाकली होती आणि त्या पानाच्या खालून एक एक ब्रँचेस, नवीन ब्रँचेस फुटली होती. आता त्या ब्रँचेस थोड्या मजबूत झालेल्या वाटत आहेत, म्हणजेच ही ब्रँचेस 1 2 3 4 5 अशी ब्रँचेस फुटल्या होत्या पहिल्या कटिंगनंतर. आणि वेळोवेळी आपण अशी खोडातून कलमपट्टीच्या खालून येणारी जी कोमारे आहेत ती काढून टाकायला विसरायचं नाही, कारण ते गावरान सीताफळाचा फुटवा आहे.
आणि आपण लागवडीच्या नंतर ज्यावेळेस पहिला शेंडा छाटणी केली होती त्यावेळेस ह्युमिक ॲसिडचा एक डोस देखील त्याला दिला होता, जेणेकरून छाटणी आणि त्यांचे छाटणीच्या नंतर जे मुळं अजून वाढायला जोम येणार आहे त्याला, त्यासाठी आपण एक ह्युमिक ॲसिडचा डोस दिलेला होता. आणि त्याच्यानंतर पाऊस बंद झाल्याच्यानंतर एक महिन्यानंतर त्याला पाण्याचा 8 दिवसाच्या फरकाने पाणी 1-2-4 तास पाणी सोडतोय सध्या. तर 4-5 महिन्यामध्ये आपल्याला सीताफळाचं समोर झाडं दिसत आहेत. तर अशी ग्रोथ झालेली आपण. तर याच्यामध्ये आंतरपीक म्हणून आपण सोयाबीन घेतलं होतं. सीताफळाच्या लाईनच्या इकडल्या साईडनं 2 फूट आणि इकडून 2 फूट अंतर सोडून याच्यामध्ये सोयाबीनची पेरणी आंतरपीक म्हणून सुरुवातीला केली होती खरीप पिकासाठी. आणि त्याच्यानंतर आता हरभरा पेरलेला आहे, जेणेकरून याच्यापेक्षा मोठं जे धान पीक आहे ते मोठं होऊ नये आणि त्याला म्हणजे याच्या वाढीवरती काही परिणाम होऊ नये अशा प्रकारे आपण व्यवस्थापन केलं होतं. तर आपण चिंचाबद्दल बरीचशी माहिती पाहिली. त्याच्यानंतर आज हा परत एकदा आपण सीताफळाकडं वळलेलो आहोत आणि याच्याबद्दल थोडी माहिती पाहिलेली आहे. तर चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.